नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण भाऊसाहेब फुंडकर योजनेतून बागेसाठी फॉर्म कसा भरायचा ते पाहणार आहोत. या योजनेतून तुम्हाला मजुरी आणि सामुग्रीसाठी शंभर टक्के अनुदान दिले जाते. बहुभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना उपयुक्त. तर मग फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. मोबाईलच्या गुगलमध्ये जाऊन महाडीबीटी लॉग इन फार्मर असे सर्च करायचे आहे. पहिल्याच पेजवरती तुम्हाला ॲग्री लॉग इन असे नाव दिसेल, त्यावर क्लिक करायचे. खाली स्क्रोल करून वैयक्तिक शेतकरीवर क्लिक करायचे आहे व फार्मर I D टाकून ओ टी पी पाठवावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढच्या पेजवरती डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करायचे आहे व फलोत्पादनच्या पुढे बाबी निवडा असा ऑप्शन दिसेल, बाबी निवडावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढील पेजवरती आपल्याला असा डॅशबोर्ड दाखवण्यात येईल. त्यामध्ये त्यामध्ये तालुका आणि गाव आपोआप येईल. त्याच्या पुढे आपल्याला फार्म I D select करायचा आहे. तुमचे जेवढे गट नंबर असतील तेवढे फार्म I D दाखवण्यात येतील. तुम्हाला तुमच्या ज्या गट नंबरमध्ये फळबाग लावायची आहे तो फार्म I D select करून पुढे गट नंबर सिलेक्ट करायचा आहे. पुढे घटक प्रकारामध्ये इतर घटक सिलेक्ट करायचा आहे. बाबमध्ये बाग लागवड हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पुढे बाब निवडावर क्लिक करून फळपिके यावर क्लिक करायचे आहे. पुढे योजना निवडवर क्लिक करून भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे पीक निवडा यामध्ये विविध पी पिके दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला जे लागवड करायचे आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढे पिकातील अंतर तुम्हाला जे हवं आहे ते सिलेक्ट करू शकता. नंतर पुढे तुम्हाला फळ फळबाग लागवडीसाठी प्रस्तावित क्षेत्र टाकायचे आहे, जे की तुम्हाला एक हेक्टर कमीत कमी टाकावं लागते आणि पुढे एक गुंठा, दोन गुंठे असे क्षेत्र टाकून द्यायचे आहे. जतन करा यावर क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला असा पॉपअप मेसेज येईल, त्यावर यस असे क्लिक करायचे आहे. नंतर घटकासाठी अर्ज करा असे डाव्या साईडला दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. नंतर समोर अर्ज सादर करा यावर क्लिक करायचे आहे. नंतर असा डॅशबोर्ड दिसेल, ओके म्हणायचे आहे आणि पहा यावरती क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला तुम्ही ज्या घटकासाठी अर्ज केला आहे ते घटक दाखवले जातील. एक बॉक्स दिलेला आहे, त्यावरती टिक करायचे आहे आणि अर्ज सादर करा वरती क्लिक करायचे आहे. इथे ओके वर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा फॉर्म भरू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.